तुमचं अरेस्ट वॉरंट.
आम्ही कपडे बदलू शकतो.
सॉरी, तुम्हाला असंच यावं लागेल.
येतो आम्ही, चला निघूया. महेश, लक्ष ठेवा.
सॉरी दादा, माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता.
नो प्रॉब्लेम, तू तुझं काम केलंस.
आणि आम्ही आमचं.
विजय काका कधी सोडणार आम्हाला? ए धन्नू, त्यांच्याशी बोलू नकोस, ते आपल्या पार्टीत नाही.
सकाळी सात वाजता वामन शिंदे झेंडावंदन करतील, मग मी तुम्हाला तुमच्या वस्तीत सोडून येईन.
सात वाजल्यानंतर वामन शिंदे कोणाला तोंड दाखवण्यालायक राहणार नाही.
या निरभ्र आकाशात दाटुनी धुके काले, पाठ फिरवता सुखाने का दुःख मागुनी चाले. या निरभ्र आकाशात दाटुनी धुके काले, पाठ फिरवता सुखाने का दुःख मागुनी चाले. कसे अचानक सूर बिखरले, अबोल झाली सतार.
हो कसे अचानक सूर बिखरले, अबोल झाली सतार. एकामेका साथ देऊनी बहरला रे परिवार. परिवार हा परिवार, परिवार हा परिवार.
कोंडविलकर, सुप्रभात. स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि पोलिसांना सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद.
तुलाही धन्यवाद. वामन शिंदेचं तोंड काळं करूनही आम्ही निर्दोष आहोत हे सिद्ध करण्यासाठी आम्हाला मदत केल्याबद्दल.
वामन शिंदेचं तोंड काळं म्हणजे?
साहेब, साहेब, वामन वामन शिंदे.
पवार, काय झालं वामन शिंदेला?
त्याला काय विचारतोस? आम्हाला विचार ना काय झालं ते.
मी समजलो नाही.
झेंडावंदनासाठी वामन शिंदेने झेंड्याची दोरी ओढली असेल आणि त्यात वरून एक ॲसिडचा बल्ब त्याच्या तोंडावर पडला असेल.
आणि आता हे काळं तोंड घेऊन तो लोकांसमोर मतं मागायला नक्कीच नाही जाणार.
Thank you मला तुमचा प्लॅन सांगितल्याबद्दल. अहो पवार, काय ॲक्टिंग करतो तुम्ही? तुम्ही हवालदार नाही, ॲक्टर व्हायला पाहिजे होतं. एक काम करा, हे घड्याळ नीट करा. काही नाही, आत्ता सकाळचे साडेसहा वाजले. हे घड्याळ मुद्दामून मी अर्धा तास पुढे केलं होतं, कारण मला तुमचा प्लॅन जाणून घ्यायचा होता. आणि thank you, तुम्ही मला तुमचा सगळा प्लॅन सांगून टाकलात. तुम्हाला माहिती आहे का, वामन शिंदे अजून घरातून निघालेलाच नाही.
दादा, मी बोललो होतो मी तुम्हाला गुन्हा करूच देणार नाही,
त्या हरामखोराचं तोंड काळ होणारच.
पण त्यासाठी तो घरातून बाहेर तरी पडायला पाहिजे.
तो घरातून निघणार, कारण की आम्ही काय केलंय ते फक्त मला, तुला आणि माझ्या कुटुंबालाच ठाऊक आहे.
कारण आम्ही काय केलंय हे सात वाजेपर्यंत वामन शिंदेला नाही कळलं म्हणजे झालं.
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे आजी, पण वामन शिंदेला हे कळणार नाही असं होणार नाही, कारण मी स्वतः त्याला फोन करून सांगणार आहे.